Income tax return भरायचं आहे, पण कोणते डॉक्युमेंट्स लागतात हे अजूनही क्लिअर नाही आहे. चुकून एकही कागद चुकला तर टॅक्स फसवाफसवीसारखी अडचण होऊ शकते. चला मग, आज आपण पाहणार आहोत income tax return भरण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या कागदपत्रांची फुल लिस्ट. भारतात दरवर्षी 31 जुलैपर्यंत आपल्याला ITR file करायचं असतं. पण बऱ्याच लोकांना नेमकं माहीत नसतं कोणते डॉक्युमेंट्स लागतात, कोणते ऑप्शनल आहेत आणि कोणते अत्यावश्यक. ही लिस्ट एकदा लक्षात ठेवली ना की पुढची सगळी प्रक्रिया अगदी सोपी होते. चला तर आपण आता सर्व डॉक्युमेंट्स जाणून घेऊ. इन्कमशी संबंधित डॉक्युमेंट्स. फॉर्म 16. जर तुम्ही सॅलरीड पर्सन असाल तर हे डॉक्युमेंट्स बँकांपासून जास्त महत्त्वाचे आहे. फॉर्म 16A, 16B आणि 16C. TDS जर बँकेच्या FDवर, मालमत्तेवर किंवा भाड्याच्या उत्पन्नावर असेल तर हे लागतात. सॅलरी स्लिप. काही वेळा फॉर्म 16 नसेल तर याचा उपयोग होतो. Bank statement, passbook, interest income दाखवण्यासाठी. Capital gain statement. Share, mutual fund विक्रीमधून नफा झाला असेल तर हे आवश्यक आहे. आता डिडक्शनसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात जाणून घेऊ. 80C अंतर्गत PPF, LIC, ELSS, tuition fee, EPF इत्यादीची रिसीट. 80D, health insurance प्रीमियमची माहिती. होम लोन इंटरेस्ट. 24Bच्या डिडक्शनसाठी 80G, donation केले असल्यास त्याची पावती. इतर सेक्शनसाठी जसं की शिक्षण कर्ज 18E, अपंगत्व 18U इत्यादी. ओळख व बँकेशी संबंधित माहिती. PAN card, Aadhaar card, bank account detail IFSC कोडसह. विवाह प्रमाणपत्र जर तुम्ही एकत्र रिटर्न भरत असाल. पासपोर्ट, NRI असल्यास. आता मी तुम्हाला याच्या बोनस टिप्स सांगते. तुमचं सगळं डॉक्युमेंट्स एकाच फोल्डरमध्ये स्कॅन करून ठेवा. क्लेम केलेले डिडक्शन व इन्कम सोर्सेस योग्य तिथे मॅच होत आहेत का हे चेक करा. जर तुम्ही स्वतः फाईल करत असाल तर ही लिस्ट प्रिंट करून ठेवा, अगदी चेकलिस्ट सारखी. तर मंडळी, या सगळ्या डॉक्युमेंटची तयारी ठेवा आणि मगच पुढे जा. चुकीचं काही भरलं तर डिमांड नोटीस येऊ शकते, म्हणून आधीच तयारी करा, मगच रिटर्न भरा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.